ओम नमः शिवाय. श्रावण मास निमित्ताने शिवपुराण महात्म्य ऐकल्याने आलेल्या अनुभवाची दुसरी कथा आज आपण ऐकणार आहोत. बिंदुग आणि चंचुला. श्री गणेशाय नमः. पूर्वी समुद्र किनाऱ्यावरील प्रदेशात वाष्कल नावाचे एक गाव होते. तेथील ब्राह्मण वैदिक धर्मानुसार आचरण करत नसत. ते सर्वच्या सर्व दुष्ट, विषयासक्त आणि पापाचरण करणारे होते. त्यांचा देवतांवर आणि भाग्यावर अजिबात विश्वास नव्हता. ते कुटील वृत्तीचे होते. विविध शस्त्रे बाळगत असत. व्यभिचार करताना त्यांना काहीच वाटत नसे. ज्ञान, वैराग्य, सद्धर्माचे पालन हाच परमपुरुषार्थ आहे. या योगे मनुष्याचे कल्याण होते ही गोष्ट त्यांना माहीतच नव्हती. थोडक्यात सांगायचे तर मनुष्य असूनही ते ब्राह्मण पशुवत वागत होते. जेथे ब्राह्मण समाजाची ही अवस्था तेथे अन्य वर्णाविषयी काय सांगावे? त्या गावातील दुसऱ्या जातीचे लोक स्वधर्मविमुख, वाईट, कुत्सित विचारांचे, कुकर्मरत आणि व्यसनी होते. तेथील स्त्रियाही पापासक्त, स्वेच्छावर्तनी, कारस्थानी आणि व्यभिचारिणी होत्या. अशा प्रकारे त्या गावात सद्व्यवहार, सदाचार, सुविचार यांचे अस्तित्वच नव्हते. तिथे फक्त दुष्ट माणसेच राहत होती. वाष्कलमध्ये बिंदुक नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो अधर्मी, दुरात्मा आणि महापापी होता. चंचुला ही त्याची पत्नी. ती मात्र धर्मानुगामी होती. तिच्यासारखी सुंदर साध्वी पत्नी असूनही तो ब्राह्मण वैश्यागमन करत असे. तो आपल्या पत्नीची नेहमी उपेक्षा करी. त्याचा सहवास न लाभल्यामुळे चंचुला कामपिढीने रात्र रात्र तळमळत राहायची. पतिव्रता धर्माला आणि स्वतःच्या चारित्र्याला कलंक लागू नये म्हणून तिने बराच काळ या सर्व क्लेशांना सहन केले. तिने आपल्या पतीचे मन वळवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले, पण व्यर्थ. त्याचा स्वभावच बदलणार नाही. शेवटी ती तरी काय सहन करणार? पतीच्या वागणुकीला कंटाळून तीही धर्मभ्रष्ट झाली. व्यभिचार करू लागली. काही दिवसांनी तिच्या पतीने एक शूद्र जातीतील वेश्येशी लग्न केले आणि अन्यत्र संसार थाटला. चंचुला आपल्या पुत्रांचे जमेल तसे पालनपोषण करू लागली. अशी बरेच वर्षे लोटली. बिंदुक ब्राह्मण वार्धक्याने मरण पावला. यमदूतांनी त्याला नरकात घालून खूप यातना दिल्या. मग त्याला पिशाच योनीत जन्माला घातले. तो दुष्ट पापी ब्राह्मण भयंकर पिशाच होऊन विंध्य पर्वतात भटकू लागला.
पतीच्या निधनानंतर मूढमती चंचुला आपल्या मुलांच्या संसारात रमली. एके दिवशी कुठल्या तरी पुण्यपर्वणीनिमित्त ती आपल्या भाऊबंदांसमवेत गोकर्ण क्षेत्री गेली. यात्रेकरूंना तीर्थस्नान करताना पाहून तिनेही एका तीर्थात स्नान केले. मग ती जत्रेतील मौज पाहत इकडे तिकडे भटकू लागली. फिरत फिरत एका मंदिरात गेली. तेथील मंडपात एक ब्राह्मण शिवकथा निरूपण करत होता. भगवान शंकराची परमपवित्र आणि मंगलकारक पौराणिक कथा ती लक्षपूर्वक ऐकू लागली. कथेच्या अनुषंगाने तो ब्राह्मण श्रोत्यांना उद्देशून म्हणाला, ज्या स्त्रिया व्यभिचारी करतात त्यांना मृत्यूनंतर यमलोक प्राप्त होते. यमाचे दूत त्यांचा भयंकर छळ करतात. तेव्हा ते जीवात्मे भयानक किंचाळतात आणि म्हणतात, आम्हाला या यातना सहन होत नाही, आम्ही व्यभिचार करणार नाही, आम्हाला सोडा, असे वारंवार ओरडून सांगतात. पण यमदूतांना त्यांची दया येत नाही. तेथील नियम देव, ऋषी, मनुष्य अशा सर्वांना समान बंधनकारक असतात. तेथे कोणालाही सूट नाही. प्रत्येकाला आपल्या दुष्कर्माचे फळ भोगायलाच लागतात. म्हणून स्त्रियांनी व पुरुषांनी केव्हाही अधर्मास प्रवृत्त करू नये. पुराणिकाचे बोलणे ऐकून चंचुला भयाने व्याकुळ झाली. तिच्या सर्व अंगाला घाम फुटला, घशाला कोरड पडली, शरीर थरथरू लागले. कथा संपल्यानंतर सर्व मंडळी निघून गेली. चंचुला पुराणिक समोर गेली. तिने त्याचे पाय धरले व म्हणाली, हे ब्राह्मण देवता, धर्माला न जाणल्यामुळे माझ्याकडून सतत दुराचार घडला आहे. तुझ्या मुखातून प्रवचन ऐकून मला माझी मरणोत्तर गती स्पष्ट दिसत आहे. माझी दुष्कर्म आठवून मी भयकंपित झाले आहे. माझ्या मनात संसाराविषयी अनासक्ती निर्माण झाली आहे. मी पापिनी आहे. वाईट विषयांच्या मागे लागून मी धर्मभ्रष्ट झाले. मृत्यूसमयी मला नेण्यासाठी आलेल्या यमदूतांना मी पाहू शकेल का? मी त्यांच्या समवेत धैर्याने जाऊ शकेल का? ते मला दुःखद यातना देतील. नरकात माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतील. मला दुःखद यातना देतील. त्या मी कशा सहन करणार? पापाचरण केल्यामुळे जळून राहणार. हे ब्राह्मणा, दुष्कर्माच्या परिणामाचा विचार करून माझे हृदय दुःखाने फुटून जात आहे. आता मी कोणाला शरण जाऊ? मला माझ्या कुकर्माचा पश्चाताप होत आहे. मी तुझे पाय धरले आहेत. आता तूच माझी माता, तूच माझा पिता. माझ्यावर दया कर. तू मला पापमुक्त होण्यासाठी मार्गदर्शन कर. मी तुला मनोमन गुरु मानले. तू या अबलेचा उद्धार कर. अशा प्रकारे खेदाने विलाप करीत चंचुला त्या ब्राह्मणाला एकसारखी विनवणी करू लागली.
तिची अवस्था पाहून त्याला दया आली. त्याने तिला प्रेमपूर्वक उठविले आणि तो तिचे सांत्वन करू लागला. ब्राह्मण चंचुलाला म्हणाला, बाई, तू भाग्यवान आहेस. शिवपुराणातील वैराग्याची कथा ऐकून तू वेळेत जागी झाली. तुला आपल्या कामाचा पश्चाताप होत आहे. तुझ्या कल्याणाच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट आहे. तू घाबरू नकोस, चिंताही करू नकोस. तू शिवाला शरण जा. त्यांच्या कृपेने तुझी सर्व पापे नष्ट होतील. माझ्या कथेने तुझ्या मनात विवेक आणि वैराग्य उत्पन्न होऊन तुला पश्चाताप झाला. हेच तुझे मोठे प्रायश्चित्त आहे. मी तुला भगवान शंकरांच्या महात्म्यापर कथा सांगतो. त्यांच्या श्रवणाने चित्तशुद्धी होते, मन निर्मळ होते आणि शुद्ध चित्तामध्ये शिवपार्वती वास करतात. शिवपुराणातील कथा उपदेश आणि कल्याणप्रद असतात. यामुळे शिवभक्ती उत्तरोत्तर दृढ होते. त्यामुळे महादेवाचा आशीर्वाद मिळून दिव्य मुक्ती प्राप्त होते. ब्राह्मण पुढे म्हणाला, तू मनातील सर्व विषय बाजूला ठेवून या शिवकथा भावभक्तीने आणि लक्ष देऊन ऐक. यामुळे तुझी चित्तशुद्धी होऊन तुला मोक्ष मिळेल. हे ऐकून चंचलाचे हृदय भरून आले व तिला आशेचा एक किरण दिसला आणि तिला प्रसन्न होऊन तिचे आनंदाश्रू वाहू लागले. ती म्हणाली, आपली एक कथा ऐकून जर माझ्या मनात वैराग्य उत्पन्न होऊ शकते तर संपूर्ण पुराणाच्या श्रवणाने किती पुण्यफळ मिळेल याची कल्पना करवत नाही. आपण मला संपूर्ण शिवपुराण ऐकवावे अशी माझी प्रार्थना आहे. नंतर चंचुला गोकर्ण क्षेत्री राहिली. तिची भक्ती बघून ब्राह्मण संतोषाने व नित्यनेमाने कथा सांगू लागला. त्या कथांच्या पुण्यप्रभावाने तिची आधीची सर्व पापं जळून गेले. ती शिवाचे अहोरात्र चिंतन करू लागली आणि तिला वैराग्य प्राप्त झाले आणि तिने शिवमय होऊन गोकर्ण क्षेत्री शांतपणे डोळे मिटले. तेवढ्यात तेथे शिवलोकातून एक दिव्य विमान आले. ते अत्यंत तेजस्वी होते. त्यात रुद्रासमान गण होते. त्यांनी तिला सन्मानाने विमानात बसवले. त्यावेळी ते दिव्य स्वरूप झाले. विमान शिवलोकी पोहोचले. शिवगणांनी तिला शिवसभेत नेले. तेथील उच्चासनावर भगवान शंकर विराजमान झाले होते. त्या स्वयंभू ईश्वराला 5 मुखे आणि प्रत्येकी 3 याप्रमाणे 15 नेत्र होते. त्यांच्या मस्तकावर अर्धचंद्राकृती मुकुट शोभून दिसत होता. कंठ नीलवर्ण होता. अंगकांती अत्यंत तेजस्वी होती. सर्व अंगावर श्वेतभस्म लावले होते. त्यांच्या डाव्या बाजूला विजय समान तेजस्वी भगवती गौरी बसली होती. गणेश, नंदी, वीरभद्र हे सर्व सेवेसाठी तेथे उपस्थित होते. आपल्या आराध्य दैवतेचे असे दिव्य स्वरूप बघून चंचुला खूपच प्रसन्न झाली. तिने त्यांना हात जोडून मनोभावे नमस्कार केला.
डोळ्यातील आनंद अश्रू थांबत नव्हते. तिची अशी अवस्था पाहून शिवपार्वतीने तिला प्रेमाने जवळ बोलावले व तिच्यावर कृपादृष्टी दाखवली. त्यानंतर चंचुला पार्वतीची सखी होऊन शिवलोकी अक्षय सुखाचा लाभ घेऊ लागली. चंचुला उमादेवीची मनपूर्वक सेवा करीत असे. एक दिवस ती पार्वतीजवळ गेली. तिला मनोभावे नमस्कार करून मधुर शब्दात तिची स्तुती करू लागली. हे गिरिराज नंदिनी स्कंदमाता, तू ब्रह्मस्वरूप आहेस. तू अनंत आहेस. आदिमाया जगदंबा आहेस. तुझी कीर्ती अगाध आहे. असे बोलून चंचुलाचे मन भरून आले आणि ती शांत उभी राहिली. तिच्याकडे बघून पार्वतीला समाधान वाटले. ती म्हणाली, चंचुले, तुझ्या मनात आमच्याबद्दल अपार भक्ती आहे. तुझ्या स्तुतीने मन प्रसन्न झाले. बोल, तुला काय वरदान हवे? चंचुला म्हणाली, हे देवी, माझे पती बिंदुक हे व्यभिचारी व पापी होते. एका वैश्येवर ते मोहित झाले. ते माझ्या आधी मरण पावले. अशा त्यांच्या पापांमुळे ते आता कुठे आहेत असा मला विचार येतो. तू सर्व जाणतेस. तू असा काहीतरी उपाय कर ज्या योगे त्यांचा उद्धार होईल आणि त्यांची आणि माझी पुनर्भेट होईल. पार्वती म्हणाली, तुझा पती महापातकी होता. त्यामुळे त्याने नरकात अगणित यातना भोगल्या आणि आता उरलेले पापभोग भोगण्यासाठी तो विंध्य पर्वतावर पिशाच रूपाने भटकत आहे. तहान भुकेने व्याकुळ होऊन अनेक यातना भोगत आहे. हे ऐकून चंचुला हुंदके देऊ लागली. तिने स्वतःला आवरत पार्वतीला हात जोडले आणि म्हणाली, हे आदिमाया, पती बद्दल जाणून मी फार व्यथित झाले आहे. तरी तू माझ्यावर कृपा कर आणि माझ्या पतीला सद्गती मिळेल अशी काहीतरी योजना कर. यावर पार्वती म्हणाली, चंचुले, शिवपुराणाचे महात्म्य तू जाणतेस. तुझ्या पतीने देखील यातील कथा श्रवण केल्या तर त्याच्या पापाचे निरसन होईल व त्याला उत्तम गती प्राप्त होईल. हे ऐकून चंचुलाचा शोक दूर झाला. ती म्हणाली, माते, तू हा उपाय सांगितला आहेस तर तूच त्याला शिवपुराण ऐकवण्याची व्यवस्था कर. चंचुलाचे म्हणणे ऐकून पार्वतीने शिवलीला गाणाऱ्या गंधर्वराज तुंबरूला बोलावून घेतले. ती त्याला म्हणाली, तू भगवान शंकराचा भक्त आहेस. तुझे कल्याण असो. मी काय सांगते ते लक्षपूर्वक ऐक. ह्या चंचुलीसमवेत तू विंध्य पर्वतावर जा, जिथे तुला एक भयंकर असा बिंदुक पिशाच भेटेल. तू त्याच्या सम्मुख शिवपुराणाचे वाचन कर. त्याच्या श्रवणाने तो पापमुक्त होईल. त्याची शुद्धी होऊन तो प्रेतयोनीतून मुक्त होईल.
यातून बाहेर आल्यावर त्याला दिव्य विमानातून शिवलोकी आण व शिवजींसमोर उपस्थित कर. पार्वतीचा आदेश मानून तो चंचुला समवेत विंध्य पर्वतावर आला. तेथे त्याला अक्राळ विक्राळ असे एक पिशाच दिसले. त्याचे शरीर विशाल होते. ते कधी हसत तर कधी रडत होते. आपल्या पतीची ही अवस्था पाहून चंचुलाला दुःख झाले. तुंबरूने पिशाचरूप बिंदुगाला पाशांनी बांधून टाकले. त्यानंतर पवित्र स्थान पाहून एक सुशोभित मंडप घातला आणि त्याला तेथे आणून बसवले. एका पिशाच्याच्या उद्धारासाठी तुंबरू पार्वतीच्या आदेशाने शिवपुराणाचे वाचन करणार आहे ही बातमी सर्व विंध्य पर्वतात पसरली. त्या पावन शिवकथांचे आपल्यालाही श्रवण घडावे म्हणून अनेक ऋषीमुनींनी देवर्षी आपल्या शिष्यासहित तेथे आले. तुंबरूने त्याचे स्वागत केले. हातामध्ये वीणा घेऊन त्याने शिवपुराणातील अमृतकथा ऐकवण्यास सुरुवात केली. पहिल्या विद्येश्वर संहितेपासून सातव्या वायुसंहितेपर्यंत संपूर्ण शिवपुराण व त्याचे महात्म्य वर्णन केले. त्या अमृत मधुर श्रवणाने उपस्थित श्रोते धन्य धन्य झाले. त्या पुण्यकथांच्या प्रभावाने बिंदुगाची सर्व पापे जळून गेली. त्याचे पुण्य वृद्धिंगत झाले. तो पिशाच योनीतून मुक्त झाला. त्याची काया दिव्य झाली. त्याची रुद्रासमान काया बघून चंचुला खूप आनंदित झाली. हे सर्व पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. बिंदुक आणि चंचुलाने तुंबरू या सर्व ऋषीगणांना आदराने नमस्कार केला व ते शिवस्तवन करू लागले. शिवाच्या जयजयकाराने विंध्य पर्वत दुमदुमून गेला. सर्वांनी चंचुला आणि बिंदुकला अनेक आशीर्वाद दिला आणि तुंबरूचे आभार मानून सर्व आपापल्या आश्रमात परतले. तेवढ्यात तेथे शिवलोकातून एक तेजस्वी विमान आले. त्यात दोघी बसून त्यांनी कैलासाकडे प्रस्थान केले व ते शिवलोकी अनंतात विलीन झाले. अशा प्रकारे शिवपुराणाच्या श्रवणाने बिंदुक आणि चंचुला या दोघांचाही उद्धार झाला. यातून आपल्याला असं तात्पर्य निघते की पश्चाताप हेच पापी जनांसाठी आत्मशुद्धीचे प्रथम साधन आहे. जो पश्चाताप करतो तोच आपल्या पापांचे निराकरण व्हावे म्हणून प्रायश्चित्त घेऊ शकतो. त्याला उत्तम गती प्राप्त होते, यात काही शंकाच नाही. शिवपुराणातील दिव्य कथा पापांचा नाश करण्यासाठी पुण्यवृद्धी करणाऱ्या आहेत. या कथांच्या श्रवणाने अंतःकरण शुद्ध होऊन आपण पापमुक्त होतो. श्री साम सदाशिवार्पणमस्तू.